Good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथमॅटिक्स आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फिफ्थ मॅथमॅटिक्सचा लेसन नंबर 2 Number Work. त्याच्यामध्ये एक विशिष्ट टॉपिक आज तुम्हाला छान एक इंटरेस्टिंग टॉपिक की जो सगळ्यांसाठी उपयोगी आहे असा टॉपिक आज मी घेणार आहे. तर चला बघूया काय आहे तो टॉपिक. त्या अगोदर जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि बघत राहा असेच इंटरेस्टिंग आणि knowledgeful video only on DS Digital School. तर मग विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक काय आहे की जो आपल्याला प्रॉब्लेम सेट 5शी रिलेट करतो. तर आपला आजचा टॉपिक आहे expanded form. Okay, expanded form किंवा आपण मराठीमध्ये त्याला काय म्हणणार आहोत? एक्सपांडेड त्याला विस्तारित मांडणी. मराठीत काय म्हणतो आपण त्याला? विस्तारित मांडणी. कुठल्याही संख्यांची विस्तारित मांडणी कशी करायची हे आज आपल्याला या आजच्या ह्या लेक्चरमध्ये समजावून घ्यायचं आहे आणि त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन पण बघायचे आहे. समजा एक नंबर दिलेला आहे, हा नंबर तुम्हाला अशा पद्धतीने दिलेला आहे. What is the number? Reading 98,39,487 हा नंबर दिलेला आहे. याचा आपल्याला एक्सपांडेड फॉर्म लिहायचा आहे. एक्सपांडेड फॉर्म, आता एक्सपांडेड फॉर्म लिहित असताना आपल्याला प्रत्येकाची प्लेस व्हॅल्यू लिहावी लागते, म्हणजे स्थानिक किंमत लिहावी लागते. मग 9 कुठल्या प्लेसला आहे? Unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh and 10 lakh या प्लेसला आहे. मग 10 लॅक या प्लेसला आहे. मग त्याच्या पुढे 10 लॅक प्लेसला किती झिरोज येणार आहे? 1 2 3 4 5 and 6. म्हणजे 9 वरती आपण किती झिरो देणार आहोत? 1 2 3 4 5 and 6. This is the place value of this 9. अशा पद्धतीने प्लेस व्हॅल्यू ही कन्सेप्ट पण तुमची इथे क्लिअर झाली आणि एक्सपांडेड फॉर्म पण आपण साईड बाय साईड लिहिणार आहोत. सो 9ची आपण प्लेस व्हॅल्यू लिहिली. ते 8 काय आहे? 8 हा लॅक प्लेसला आहे. लॅक वरती नेहमी किती झिरो असतात? 5 झिरो असतात, म्हणून 1 2 3 4 and 5 अशा पद्धतीने 5 झिरो लिहिले आणि 8 ची व्हॅल्यू आली आहे तुमची 8 लॅक. पुढे आपल्या 3 ची व्हॅल्यू किती येणार आहे? 3000, 10,000 प्लेसला आहे, म्हणजे त्याच्यावरती किती झिरो असणार आहे? 1 2 3 and 4. किंवा काही विद्यार्थी कन्फ्यूज होतात तर मग पुढे संख्या मोजायच्या 1 2 3 4 अशा पद्धतीने लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे. सर 3 नंतर पुढे 9 आहे 1000 प्लेसला, that's why having the 3 zeros. हां, 900 त्याची, 9000 त्याची व्हॅल्यू येणार आहे. 4 आहे 100 प्लेसला, म्हणजे त्याच्यानंतर 2 संख्या म्हणून 2 झिरो किंवा 100 वरती नेहमी 2 झिरो असतात म्हणून 2 झिरो लिहिले. तुमचा 8 आहे टेन्स प्लेसला म्हणून त्याच्यावरती एकच झिरो, कारण त्याच्यानंतर एकच संख्या आहे आणि टेन्स वरती नेहमी एक झिरो असतो. त्यानंतर तुमचा 7 युनिट प्लेसला आहे, युनिट प्लेसला आपण एकही झिरो देत नाही. सो अशा पद्धतीने हे झालं तुमचं एक्सपांडेड फॉर्म. आणि इथेच मी तुम्हाला प्लेस व्हॅल्यू हा टॉपिक पण क्लिअर करणार आहे. त्याच्या अगोदर आपण अजून एक उदाहरण बघूया. समजा तुम्हाला अजून एक नंबर दिलेला आहे ह्या पद्धतीने आणि तुम्हाला सांगितलं की याचा एक्सपांडेड फॉर्म. मग पटापट तुम्ही एक्सपांडेड फॉर्म लिहायचा. 3 1 2 3 4 5 6 6 0 येणार आहे किंवा unit tens, hundred, thousand, 10,000, lakh and 10 lakh प्लेसला आहे. किंवा तुमचे इथे अगोदर अजून एक संख्या जरी वाढवून दिली तरी घाबरायचं काही काम नाहीये. हां, मग unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh and crore प्लेसला आहे. करोड प्लेसला म्हणजे किती झिरो येणार आहे? 1 2 3 4 5 6 and 7. Okay, हे 4 5 6 and 7. मग आपण इथे लिहिणार आहोत 1 2 3 4 5 6 and 7 zeros. म्हणजे किती मोठी संख्या दिली तर तुम्हाला त्याचा एक्सपांडेड फॉर्म आता लिहिता आला पाहिजे. फक्त त्याची प्लेस व्हॅल्यू माहिती पाहिजे तुम्हाला आणि त्याच्यासमोर किती संख्या आहे ते काउंट केलं तरी चालणार आहे. पुढे ह्या 3 वरती किती असणार आहे तुमचे? हे 3 आणि 3 6 0 असणार आहे. 1 2 3 4 5 अँड 6 अशा पद्धतीने हे 6 0 असणार आहे. पुढचा नंबर आहे तुमचा 9. जो 9 आहे लॅक प्लेसला. लॅक्सच्या पुढे नेहमी 5 संख्या असतात, ह्या 2 आणि ह्या 3 5. That's why we are giving here 5 zeros. Okay, so we are giving the 5 zeros on 9. Then we have to write down the values of 9. 9 हा आहे 10,000 प्लेसला, so we are writing here 4 zeros, 1 2 3 and 4. Then value of 3, 3 हा 1000 प्लेसला आहे म्हणून 1 2 3 आपण देणार आहोत 3 0. त्यानंतर परत 9 घेणार. 9 हा 100 प्लेसला आहे, 1 2 म्हणून आपण 2 0 देणार आहोत. त्यानंतर 3 ची व्हॅल्यू परत 3 हा टेन्स प्लेसला आहे म्हणून 1 0 आणि ह्या 3 ची व्हॅल्यू 3 असणार आहे. सो अशा पद्धतीने आता एक्सपांडेड फॉर्म जर तुम्हाला दिला तर 100% हा एक्सपांडेड फॉर्म तुम्हाला लिहिता येणार आहे. Okay, clear everyone? So student, आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल देणार आहे होमवर्कसाठी. हे दोन एक्झाम्पलचं जर तुम्हाला एक्सपांडेड फॉर्म आता टॉपिक जर क्लिअर झाला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये लिहायचं. मी बघते किती विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आपला बघून एक्सपांडेड फॉर्म लिहिता येणार आहे आणि तुमच्या ह्या कमेंट्सला मी नक्की रिप्लाय पण करणार आहे. Suppose we are taking the number like this, you have to write the expanded form of this number and one more number is there. जरा मोठा नंबर देते, मोठा नंबर दिला म्हणून बिलकुल घाबरून जाऊ नका. हां, एवढा मोठा नंबर आहे, जर आपण काउंट केला तर तुम्ही काउंटही करा आणि त्याचा एक्सपांडेड फॉर्म जो आहे तो लिहायचा आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. So I think expanded form जो आहे टॉपिक तुमचा इथे क्लिअर झाला असेल. आपण बघूया आपला पुढचा टॉपिक की ज्या टॉपिकचं नाव आहे आपलं प्लेस व्हॅल्यू. प्लेस व्हॅल्यू अर्थात स्थानिक किंमत. हां, स्थानिक किंमत, त्या स्थानाची किंमत काय आहे. समजा तुमच्यासमोर हा नंबर इथे अशा पद्धतीने दिलेला आहे आणि विचारलं what is the place value of 8 and what is the place value of 3. Very simple. 8 कोणत्या प्लेसला आहे? Unit, tens, hundred, thousand and 10,000 प्लेसला आहे. 10,000 प्लेसला म्हणजे आपण किती झिरो देत असतो? 1 2 3 and 4. That's why the value of this 8 is 80,000. किती व्हॅल्यू आहे याची? प्लेस व्हॅल्यू किती आली 8ची? 80,000. आणि या 3ची तुम्हाला विचारली आहे. सो 3 हा टेन्स प्लेसला आहे, म्हणून त्याच्यावरती आपण एकच झिरो देणार आहोत. सो 3ची तुमची प्लेस व्हॅल्यू आलेली आहे इथे 30. Clear everyone? अशा पद्धतीने प्लेस व्हॅल्यू हा सुद्धा टॉपिक तुमचा क्लिअर झाला असेल. आपण अजून एक्झाम्पल घेऊया. समजा तुमच्याकडे हा नंबर मॅथमॅटिक्सचा स्कॉलरशिपवाल्यांचा सगळ्यांचा खूप फेमस आहे, 9999. याच्यावरती बऱ्याच परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात की ह्या 9ची आणि या 9ची प्लेस व्हॅल्यूमध्ये डिफरन्स किती आहे, त्यांची ॲडिशन किती आहे, त्यांचा गुणाकार किती आहे. त्याच्यामुळे प्लेस व्हॅल्यू ही कन्सेप्ट तुमची छानपैकी क्लिअर झाली पाहिजे. मग या 9ची प्लेस व्हॅल्यू काय आहे आणि या 9ची प्लेस व्हॅल्यू काय आहे? सो या 9ची प्लेस व्हॅल्यू आपण जर काउंट केलं, unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh and crore. किती आहे? करोड. करोड आहे. मग करोडवरती किती झिरो देणार तुम्ही? 1, 2, 3, 4, 5, 6 and 7. 1, 2, 3, 4, 5, 6 and 7. 1, 2, 3, 4, 5, 6 and 7. In this way we are giving here 7 zeros, means the value of 9, place value of 9 is a 9 crore. आणि या 9ची हा युनिट प्लेसला आहे, that's why its value is nothing but a 9. ठीक आहे. आणि यातला जर डिफरन्स विचारला तर ह्या 9 करोडमधून हे 9 मायनस करायचं, जे आन्सर येईल तुमचे काय असणार आहे? डिफरन्स. ठीक आहे. I think place value ही सुद्धा कन्सेप्ट तुमची छानपैकी क्लिअर झाली असेल. स्टुडंट, जसं एक्सपांडेड फॉर्मचे काही एक्झाम्पल दिले, तसं ह्या पद्धतीने मी तुम्हाला प्लेस व्हॅल्यूचे पण काही एक्झाम्पल हे होमवर्कला देणार आहे. त्या जे नंबर्स आहे त्याची प्लेस व्हॅल्यू काय आहे ते तुम्ही मला लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. बघूया तुम्हाला प्लेस व्हॅल्यू हा टॉपिक समजला की नाही. सो हा नंबर मी तुमच्यासमोर दिलेला आहे आणि याच्यामध्ये ह्या 3ची आणि ह्या 3ची प्लेस व्हॅल्यू काय आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. And the next number is, याच्यामध्ये ह्या 9ची आणि ह्या 8ची तुम्हाला लिहायची आहे प्लेस व्हॅल्यू. बघूया तुम्हाला हा टॉपिक क्लिअर झाला की नाही. सो आता आपण एक्सपांडेड फॉर्म आणि प्लेस व्हॅल्यू हा टॉपिक इथे क्लिअर केलेला आहे. चला बघूया example which are based on problem set 5. तर मग विद्यार्थी मित्रांनो, एक्सपांडेड फॉर्म आणि प्लेस व्हॅल्यू हा टॉपिक तुमचा क्लिअर झाला असेल. मग आता तुम्हाला समजा असा प्रश्न आला की 9823184, what is the difference between the place value of this 8 and this 8? मग कसं लिहिणार आहात तुम्ही? 8ची जी प्लेस व्हॅल्यू आहे, ह्या 8ची प्लेस व्हॅल्यू पहिले लिहून घ्यायची, 1, 2, 3, 4 and 5. So it having the 5 0 means having it is in the place of lakh. बघा, युनिट, टेन्स, हंड्रेड, थाउजंड, 10,000 आणि लॅक प्लेसला तो 8 आहे. आणि ह्या 8ची प्लेस व्हॅल्यू आहे तुमची 80. किती आहे? 80, म्हणजे तो टेन्स प्लेसला आहे म्हणून 80. मग त्याच्यातला जर तुम्हाला what is the difference विचारला तर काय करायचं? 80 याच्या खाली लिहायचं आणि इथे मायनस करायचं 0. इथे 10 मधून 8 गेले तुमचे 2, इथे तुमचे 9 झाले. Here is again 9, Here is again 9 and here is 7. So in this way, the difference between the place value of this 8 and this is 7,99,920. असा प्रश्न आला तरी तुम्हाला स्कॉलरशिपला किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तर हा प्रश्न तुम्हाला सोडवता येईल. त्यानंतर अजून एक आहे की यांचा तुम्हाला प्रोडक्ट पण विचारले जाऊ शकतात. Suppose you are giving the number 3948232 means 39,48,232 आणि तुम्हाला विचारलंय की ह्या 4ची आणि ह्या 2ची जी प्लेस व्हॅल्यू आहे त्याची ॲडिशन किती आहे. सो याची व्हॅल्यू आहे तुमची 1 2 3 and 4 means it's unit tens, hundred, thousand and 10,000, म्हणजे 4 झिरो दिलेले आहे आणि पुढच्या 2ची आहे 2. That's why त्याची जर तुम्हाला ॲडिशन विचारली तर ती आपण काय करणार आहे, फक्त ॲडिशन करणार आहोत अशा पद्धतीने. किंवा अजून एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की त्याची मल्टिप्लिकेशन किती आहे, त्यांचं प्रोडक्ट किती आहे. Suppose we are taking one more example here. इथे आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. सपोज एक नंबर दिलेला आहे तुम्हाला या पद्धतीने, अशा पद्धतीने इथे एक नंबर दिलेला आहे आणि ह्या दोन्ही टू, ह्या 2 आणि ह्या 2 ची प्लेस व्हॅल्यूची product, what is the product of this two place value असा प्रश्न विचारलाय. So the value of this 2 is 200, कारण 100 प्लेसला आहे, याची आहे 20 इंटू 20 आणि सिम्पल आहे हे 3 0 1 2 3 एवढं करत बसायचं नाही कॅल्क्युलेशन, हे 3 0 देऊन घ्यायचे आणि 2 2 जा 4. सो त्यांचे प्रोडक्ट आलेलं आहे तुमचं 4000. बस याच्यावरती फक्त ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन आणि मल्टिप्लिकेशन एवढंच येईल का नाही. स्कॉलरशिपच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला याचे डिव्हिजन सुद्धा कधी विचारले जाऊ शकतात. डिव्हिजनचं पण एक्झाम्पल तुम्हाला एक समजावून सांगते. समजा तुमच्यासमोर असं एक एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हा 8 आणि ह्या 8ची प्लेस व्हॅल्यू आणि त्यांचा भागाकार विचारलं, what is the quotient, भागाकार किती येईल हे विचारलं, तर मग आपण हा ह्या 8ची लिहून घेऊया. किती येणार आहे तुमची 1 2 3 4 5 and 6 0, 1 2 3 4 5 and 6 0, here are 6 0 आपण दिले. आणि तुम्हाला जर भागाकार विचारलं आणि ह्या 8ची व्हॅल्यू, ह्या 8ची व्हॅल्यू आहे तुमची 80, मग हा 0 0 तुमचा कट होईल, 8 1 जा 8, 8 0 जा 0, 8 0 जा 0, 8 0 जा 0, 8 0 जा 0, 8 0 जा 0. ठीक आहे, हा एक 0 कट झाला, म्हणजे किती आलेली तुमची value, it's nothing but 1 lakh. किती आली आहे, यांचा क्वोशंट किंवा यांची प्लेस व्हॅल्यू घेऊन त्यांचा भागाकार करा, ती व्हॅल्यू किती आहे, ती आली आहे तुमची 1 लॅक. सो अशा पद्धतीने आज काय करायचं आहे, तुम्ही असे ॲडिशनचे 10, सबस्ट्रॅक्शनचे 10, मल्टिप्लिकेशनचे 10 आणि ते डिव्हिजनचे 10 एक्झाम्पल्स घेऊन त्यांच्या प्लेस व्हॅल्यूमध्ये डिफरन्स कितीचा आहे, त्याच्यानंतर त्यांची सम किती येते, सम हा वर्ड आला की त्यांची ॲडिशन करायची, त्याच्यानंतर what is difference, difference आला की तिथे काय करणार आहात तुम्ही, तिथे सबस्ट्रॅक्शन करणार आहे. त्यानंतर एक अजून शब्द दिला जातो तुम्हाला, ह्या ट्रिक्स आहे स्कॉलरशिपच्या दृष्टीने, कॉम्पिटेटिव्ह किंवा स्कूल एक्झामच्या दृष्टीने. प्रोडक्ट हा शब्द आला की समजायचं तिथे गुणाकार करायचा आहे आणि ज्यावेळेस क्वोशंट हा शब्द तुमच्या समोर येईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तिथे भागाकार करायचा आहे. So I think expanded form आणि प्लेस व्हॅल्यू हा टॉपिक तुमचा इथे छानपैकी क्लिअर झाला असेल. याच्यावरती आधारित जो Problem Set 5 आहे तो आपण घेणार आहोत आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जे प्रश्न मी कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे त्या प्रश्नांची नक्की उत्तरं द्या आणि मी वाट बघेल त्या प्रश्नांच्या उत्तरांची, मी तुम्हाला रिप्लाय पण देणार आहे. सो अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.